नेवासा म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे जन्मस्थळ. याच नेवासा नगरीत माऊली ज्ञानेश्वरांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सांगितला व सच्चिदानंद बाबांनी तो लिहिला. अशा या पावन नेवासा तालुक्यातील शिरेगाव या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील विद्वान नामांकित कीर्तनकारांच्या कीर्तनाने हा अखंड हरिनाम सप्ताह गर्दीचा उच्चांक मोडीत काढत आहे. गुरुवर्य शांतिब्रह्म देवगड देवस्थानचे मठाधिपती भास्करगिरी महाराज यांनी या सप्ताहाला सदिच्छा भेट दिली. काकड आरती, ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन, प्रवचन, हरिपाठ, अखंड विना पहारा, संध्याकाळी नामसंकीर्तन सोहळा, त्यानंतर महाप्रसादाचे सर्व भाविकांना नियोजन अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. अगदी लहान बालकांपासून महिला भगिनी, ज्येष्ठ मंडळी व युवकांचा उत्साह द्विगुणित करणार भक्तिमय वातावरण. गोविंद बाबा यांची कर्मभूमी, ज्या भूमीमध्ये गोविंद बाबांनी वास्तव्य केले अशा शिरेगावमध्ये हा सप्ताह गेल्या 36 वर्षापासून अविरतपणे मोठ्या उत्साहात सुरू आहे. देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी महंत स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता होणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा असे गोविंद बाबा भक्त मंडळ व शिरेगाव ग्रामस्थांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. Shivmudra News network प्रतिनिधी संभाजी शिंदे.